Sangli जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील जानराववाडी बेळंकी मार्गावर एक धक्कादायक घटना घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या जनसंवाद यात्रेदरम्यान विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी यांच्या ताफ्यावर अज्ञात दुचाकीस्वार तरुणांकडून दगडफेक करण्यात आली. ही घटना सायंकाळी 6च्या सुमारास घडली असून MH 10 EJ 9600 या गाडीवर दगडफेक झाल्याची माहिती मिळते. या प्रकारानंतरही आमदार नायकवडी यांनी प्रसंगावधान राखत नियोजित दौऱ्यासाठी पुढे प्रस्थान केलं. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या ताफ्यात तासगाव कवठे महांकाळ तालुक्याचे नेते माजी पाटबंधारे राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार, देवजी साळुंखे, महादेव डबडे, सुलेमान मुजावर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सध्या या घटनेचा मिरज ग्रामीण पोलिसांकडून तपास सुरू आहे. Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.